हाय, नमस्कार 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 आमच्या सगळ्या आणि सगळ्या भावा आणि बहिणींना. झालं का सगळ्यांचा हा चहा चहा पाणी? आता आमच्या इकडं काय झालं भाऊ बहिणीनं, हो का, गुरं मेंढर यायची टायमिंग झालाय. दिसते का तुम्हाला? मागच्या कॅमेऱ्याने मी दाखवती. अपूर्वाला लावली भांडी घासायला. हे काय, क्या बोलते पब्लिक? हे काय गुरं मेंढरांचा टायमिंग म्हणजे संध्याकाळचा. आता आपल्या दारातूनच रस्ता आहे ना, त्याच्यामुळं झाडांना लय जपावं लागतं. ही काय मोगरा रात्री काल छाटून टाकलाय भाऊ बहिणींनो, सगळा सगळा मोगरा छाटला. हा, ही काय काय झालंय, ही असं किड्यांनी खाल्लंय. आता हो का एवढ्या फुलं एवढ्या कळ्या लागल्या त्या ह्याला पण. आणि हो का कसं हो हाय का फुलं आणि तीन पण, हो का पानं कशी खाल्ले ती हाय का. हे तुमचं दाजी दिवसभर आहे ना घराची काय म्हणतात दारातलं आपल्या एकदम इतकं मस्त केलंय ना त्यांनी. हा, काम चालू आहे सकाळपासून. तर आपलं घर बरं का सगळ्या भावा बहिणींना एकदम मस्त आवडतं. हे आमचा ओम आहे, आमच्या जावचा मुलगा ओम. शिवम कुठे गेला? खेळतोय. शिवन्या, शिवन्या पळाला वय. चाक धुम धुम चाक धुम धुम चाक धुम धुम चाक. अपूर्वाला भांडी घासायला लावल्यात. ती काय करते माहितीये का भावा बहिणींनो, ती भांडी म्हणजे असं झाडून भांडी करायचं म्हणलं की ना लय जीवाव येतं तिला. असं म्हणजे जास्त सवय नाही तिला, कटाळा येतो लय आणि लय वैताग देती. तिला बळच भांडी घासायला लावले ती या. होय, लय कटाळा येतो हाय ना संध्याकाळी. शिवन्या, शिवन्या, आता आपल्या इकडचा परिसर बर का आमच्या भावा बहिणींना भरपूर आवडतो, तर त्याच्याबद्दल खरंच मनापासून सगळ्यांचं धन्यवाद. भारी आवडतं हो का, झाडं लावल्यात मस्त पैकी अशी लय. आता अजून आपल्याला भाजीपाला ही करायचा आहे भावा बहिणींना, बराच लय भाजीपाला आणि तीन करायचा आहे. हो का डोंगराच्या साईडला राहतो व आम्ही, डोंगर भाग आहे सगळा, हे सगळा डोंगर भाग. बायडा त्यो का काय करते भाजी निशिती? माझी नाही आठवण झाली बाई तुला भाजीला, माझी नाही आठवण झाली तुला भाजीला.
आ तांदूळाची भाजी मला घेऊन ये. बर बर. हो का, आता इथं झाडं लावल्यात ही शोची, तिथं बी लावल्यात. आता भाजीपाला करायचा आहे मस्त जरा. बर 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 बर, चालतंय चालतंय. आणि ही काय झालंय भाऊ बहिणीनं, आता ही मोगरा छाटलाय, आता फुटल चांगला. आळी केली ना काल ह्याला झाडांना पाण्याला. ओ, काय म्हणते? हा, भावा बहिणीला खाऊ वाटली. हो हो हो, मुळ्या मोकळ्या झाल्या त्या ह्याच्या सगळ्या मोगऱ्याच्या. होय व. हा, पिऊ काय करती? लाईटी का नाही लावल्या ग बाये? पियाचं पण बरं आहे का विचारत होती सगळी, तर पियाचं बरं आहे भावा बहिणींनो. आता ह्याला औषध फवारा लागल झाडाला, तवा झाड मस्त होत्याल. लाईट लाव, पोरचीची लाईट लाव. फुलपात्र द्यायचं होय. तो का कप घ्यायला शिवण्याला बोलावती या. तो का तिथं कप आहे माझ्या वाणीच हाया कामचोर अपूर्वा.
तू बी बोलावती मला.
ओ, गाडी शिकू वय? शिकवते शिकवते, शेळ्या राखायला जायचंय ना तुला. हो हो, शिकवण शिकवण. तर तुमच्या दाजींनी केलेलं पटांगण पण दाखवते भाऊ बहिणींनो तुम्हाला. भाजीपाला हे लावायचा आहे ना आता आपल्याला. हो का, रात्री हो का इथं मोठा लट साप होता एक. हो का इथंच ही दिसतंय का? हो का इथं, हो का इथं, इथं पसरलेला, इथं इथं साप गेला त्यो, कुठं गेला काय नाही. तुझ्या जवानीच्या झाडावर म्हणा. आपला जुन्या बंगल्यात लय पाणी साचलंय भावा बहिणीनं, काय सांगता आता. हो का, सारं पाणी मुरून जातय व त्याच्यात. आत्या, मला पण सोन्याचा घास पाहिजे, पाहिजे म्हणजे पाहिजे. आत्या, ओ आत्या, मला पण सोन्याचा घास पाहिजे.
द्यायच्या टायमाला देईन ना. आता काय दुकान तरी नाही, उपासा तापासा करते येडं वाकडं.
मला पण सोन्याचा घास पाहिजे म्हणजे पाहिजे. बर का आत्या?
ए, दोघं बी खा. काय का?
औ, शिवण्याचं चाललंय काहीतरी खायचं काम.
काय बनवला सोन्याचा घासा त्या?
काय केली एवढी एवढी बाळका जास्त राती केली आणि आता उपासासाठी एवढी एवढी ठेव.
हा, कुठून आणली होती कांद्याची पात?
बाजारातून.
बाजारात ती काय आणते कांद्याची पात?
हा, बाजारात.
केवढ्याला जुडी?
10ला.
10ला
10ला एक अशी एवढल्या.
असं होय.
ते
आमच्या सासूबाईंना आहे ना कांद्या म्हणजे भाज्यांचा लय नाद आहे भावा बहिणींनो.
काय आणि काय त्याच्यात काय किती झाली एवढी एवढी.
शिवण्या लय की दोन बऱ्या झालंय का?
दोन बऱ्या झाले जेवण शिवणाचे.
हा
दोघींनी बी खाल्लं, आणखी दादानं खाल्लं.
होय.
आणि हीच म्हणली त्याला, खा की भात आहे भात.
हा
मी कवा म्हणले?
तू म्हणले नाही बाई मला आहे ना शिवने.
गप म्हातारं.
मी म्हणलं
तू आधी म्हणला.
आईने काढून टाकेल. तू म्हणली भात, मी म्हणली जा आहे ना विचार, मला खायचा नाही.
बरं झालं.
बरं, खाऊ द्या खाऊ द्या. खेळून खेळून दमले असते याल दोघ जण, त्याच्यामुळं.
खायचं तर का. त्यांची आई बघितली का कशी बोलते?
काय झालं माहिती?
बोलू द्या
लय शिनी आई.
बोलू द्या, काय नाही होत.
यांना खोटं खोटं बोला नाही तर
जास्वंदीची फुलं गळून पडली तर दुसरी नवीन उमारली. ही विली मोगरा काय होतंय लय जरा वाढलाय आणि त्याला त्याचं लोड झेपाना झालाय. म्हणलं कट करून टाकावा सगळा. चहा पाणी झाला का व?
चहा घेतला ते उलट राहिले तेवढं.
हे काय तुमच्या दाजींचं मस्त असं काम चाललंय भाऊ बहिणीनं दाखवते. आता मला बरेच भाऊ बहीण म्हणताल तुला काय रोग येतोय का कामाला, दाजी असल्याशिवाय नीट ना वाकडं होतच नाही. खरंच होत नाही. काय सांगावं तुम्हाला, दाजी शिवाय पान हलत नाही. जी म्हणतात ना तुम्ही ती एकदम बरोबर बोलला. मी काय तुम्हाला म्हणणार नाही त्याच्या बाबतीत काय. हो का कसलं केलंय बघितलं का? आता आपल्याला इथं भाजीपाला लावायचा आहे बरं का, छान असा. होय, छान असा भाजीपाला लावायचा.
पटांगण कसं काय केले?
एकच नंबर, 100 पैकी 100 मार्क देणार मी तुम्हाला ह्याच्यात, आणि सगळीच भाऊ बहीण देणार.
पहिलं काय आता बोचात झालं नुसतं सारं.
हा ती मुरुम भरला ना भाऊ बहिणींना त्याच्यामुळं. हे काय आता पहिलं आपल्या हे मिरच्या ही हिथंच लावलेल्या होत्या ना, हिथंच लावलं होतं आपण पहिलं सगळं भाजीपाला ही. पण ह्या वर्षी काय झालं, आपण तिकडं घराचं काम झालं आपलं आणि मग आपण तिकडं गेलो, मग त्याच्यामुळं गेल्या वर्षी पण काय भाजीपाला लावला नव्हता.
सगळं जी ही जी चकाचक दिसतंय ना, ही सगळं श्रेय तुमच्या दाजीचं आहे बरं का. सगळं श्रेय दाजीला जातंय. मला होतच नाही भावा बहिणींनो आता उचल साचलीचं काम. मला आहे ना हातपाय गळाटते माझं. दिसाय ढुली आणि कामाला काय आहे कामचोर म्हणल्यावानी, त्यातली गमत झाली माझी. आणि तुमचं दाजी मला सांगत बी नाही, तर ताण देत नाही तर मला लय कामाचा.
इथं खाली उतरा राहू दे का उलट का?
हा
खाली उतरा राहू दे का उलट?
तिथं काय उतरायचंय आपल्याला? हा तुमचं म्हणणं बरोबर आहे. तुमचं म्हणणं असं आहे की हे करायचं <coughs> काय म्हणतात त्याला, आपलं दत्ताला पाणी फिनी घालाय तुम्हाला.
हम्म.
हा
मग त्याच्यामुळे म्हणतोय. चांगलं झाड वाढले आता.
हा लय मस्त झालंय बघा आपलं दत्ताचं उंबराचं झाड हो का. आणि त्याच्या शेजारी प्राजक्ताचं आहे ही मागचं. कस काय केलंय घर बांधाय केल्यावानी केलं का नाही तुमच्या दाजींनी बघा बरं पटांगण. शेडचं झालंय आता आपलं ओके. आता शेडचं काय राहिलंय, फक्त पिशीजी राहिली. आता इथं भाजीपाला लावायचं नियोजन चाललंय. पाऊस पाणी आहे होईल घरचा लय मरणाचा माग झालाय भाजीपाला. होय किती माग झालंय, 50 रुपयाची अर्धा किलो वांगी म्हणजे जोक नाही.
हम्म.
आणि वांग खाल्ल्याशिवाय तर पोट भरत नाही. हो का इथं चिचचे झाड आहेत ना, लय भारी केला हो आता. म्या के म्हणजे लय आबादली पण माझ्याच्या नाही एवढं भारी झालं. आली वय
अरे बाबा बहिणीकडे मला कुठे शिकली ना म्हणून मीच सांगाय आली.
इमान शिकू कुठे काय घेऊन बसली.
हा मग मला कुठे नाही शिकली बहीण भांडला सांगा ना मग.
हा इमान इमान इमानाचा तास लावू आपण दोघी जणी.
नाही मी एकटीच लावीन.
तू डायव्हर की कर, मी किन्नर की करते.
मी एकटीच लावीन.
हा
मी एकटीच लावीन तास.
तू एकटीच वय. अगं मला बी ने ग जोडीला, तशी नको करू.
हा मला कुठे शिकिना काय होईना. हा येऊन काढ.
शिकवती आता तुम्हाला सांगते भावा बहिणींनो, शिवन्या पास झाली चांगल्या मार्कानी. शिवन्या 2 पेपरात अशी पास झाली आणि बायडा आते आहे ना आमच्या दोघीच्या पेपरात बायडा आते पास झाली, मी नापास झाली. कसं काय करायचं?
दिल्लीला गेले बाय माझं.
हा? कसं काय केलं बघ तुझ्या भाचेनी, सारखी भाच सून भाच सून करती, भाच सून.
मग आणणारच मी, मी आणणार दिवाळी पोचन. आली आढळण्यात
कुठं आडाळी?
मग आपलं कुठं बी आणणार आढळून.
हा,
ती उभा राहायला पाहिजे पाटाव, म्हणजे मग बरं होईल. त्यांना पाट उभा राहायला माझा किती अपमान होईल.
माझ्यासारखी भेटेल का?
हा, अगं तुझ्या पण सुंदर आहे, सुंदर, तुझ्यापासून सुंदर.
हा, सुंदर आवडते का भाच्याला?
अगं ती काय झालं, भाजीला कवार लावली आणि शेळ्या आढळलं होतं, बियावरचं अडचणीचं.
हा हा हा.
म्हणलं जा तू उद्या मी घेईन,
काय म्हणली?
उद्या भाजी तुला आणि
असं ना?
भावा बहिणीला पाठवायची पोस्टाने.
हा, पोस्टाने भाजी, भाजी तांदूळाची पोस्टाने पाठवायची का म्हणती बघा.
हा गटूर आणाया
होय व, ती म्हणती सुंदर माझ्यापेक्षा भाची सून बघितली.
चांगली गोष्ट आहे.
हा, अग तुझा भाच्याने मला तर सोडलं पाहिजे ना, माझ्यासारखी भेटेल का तुझ्या भाच्याला बायको?
बघा. हा आणि भाजी पाठवायची म्हणा पोस्टाने,
हा, भाजी पाठवायची का पोस्टाने?
तांदूळची प्युअर.
तांदळाची प्युअर. हा बघा मग आता इथं भाजीपाला करायचा आहे. शेरड्यांना जप तुझ्या शेरडा शेरडा.
माझ्या नाही काय काय नाही.
हा, झाड झुड. रात्रीचा साप नाहीच गावला बघ, परत नाही दिसला.
अगो रात्री पुन्हा वकील गाडी उभी केली बरं का, गाडी उभी केल्या उभी जीवाई.
हा हा हा, असल कोणतरी आपलं आलेलं.
ते काय काय करते बा
आता इथं गवारीचं बिया आण ना कुणाकडून तरी, मग शेतकऱ्यांकडे जातीच की.
आता का आता जाईना मी पुढे जात नाही ना आपण.
हा,
मला हिंडायचा कंटाळा आहे, हिंडायचं.
आता आपण नाही तर शेतकरी, आपण करून खाणारी माणसं, आपल्याकडे कशाचं गवारीचं बिन तीन घावायचं.
आणि चुका नको चुका
हा, चुकान शेपवान
शेपू नाही गावाची बाय माझी, मी आणणारच नाही बाय, शेपू नाही मला आवडत.
पालकान शिपवान. होय, मुळं ही आणल्यात मी, भेंड्या भेंड्या होत्याला आपल्याला खायला, भेंड्या बी लावून देते की.
हा नव्हतं.
हा.
चांगले झाले आता झाड. झाडांना लय मेहनत घ्यावी लागते भाऊ बहिणींना. आणि बऱ्याच भाऊ बहिणींचं म्हणणं आहे की सगळी मेहनत दाजीने घेतली, मी काय नाही केलं. वय होय व, मी काय नाही केलं झाडांसाठी.
मला नाही माहिती.
आ सगळी मेहनत दाजीची आहे आणि दाजींनीच बाग फुलावली आणि म्हणूनच तुला फुलं झाल्यात.
मी केलंच नाही ते.
मी काय नाही केलं वय.
केलं ना, लावायचं काम केलं.
आणि मग केलं ना कोणचं का व्हायना, लावायचं का व्हायना. बया अवघड आहे. होय बायडा तो बघितलं नाही वय, मी नाही केलं वय.
नेम आपल्याला बास सून आणत असती, अशी आणत असती की फाकडाच.
हा हा
हा, तुमची पूनम चाल आम्ही हेंगडून देऊ.
द्या द्या.
हा
हँगलून दिल्यावर मी कुठं जायची?
हा, आम्ही तांदूळची भाजी म्हणजे तुम्हाला पोस्टाने पाठवा चालली मोठी.
हा पोस्टाने पाठवू म्हणते तांदळाची भाजी. बघा मग. हा तेवढं ती वावरात पोतभर घेऊन येईल. <coughs> शेरडा राखाय जाते ना. <coughs> हा मिरच्याचं बी बी नाहीत ना, मिरच्याचं होतं ना.
मिरची बी लावतो ना.
आता आपण निसलेल्या मिरच्या सगळं गेलं ना खाली बुजून.
हा,
चला मग भावा बहिणीनो, भेटू मग पुढच्या व्हिडिओ मध्ये. चाललंय जरा, बसली मी इथं काम. घ्या मग सगळ्यांनी काळजी. बाय बाय सगळ्यांना,
किती आपला हवा.
कोणतं?
बाय बाय सगळ्यांना.